का करमत नाही जिकड तिकडं मात्या दिसतो लय लवकर गेला बाई मात्या बाई काय कस काय झालं पूजा पूजा गात माता तात्या कुड पाऊ ग तुझ्या मौती मध्ये मी तुला सापडीत व ते गे मग सांगितलं त्या गजरबाई येते मी मैत्रिणींनी माल ग आता रोडून काय उपयोग आहे सांगा बरं आता रोडून चकीला घेऊन कुठेतरी तरी लॉजिंगला चालला होता तिकडच गाडी खाली गेला ग गेल्यावर झालं काही ना तटकी ना तोंड काळा केला का कबूल भाई नाना भाई नाही गाव तुला खायला झालं का बाई ती ताजी लटाव दा तिला काय झालं नाही ती टुनकून उडून पडली बाई बाजूला फक्त तिचं काम साळ ग बाई जागे हा जागेवरच गेले बाई मा सोन्यासारखा नवरावरा पूजा पार पावड्या नावडून घरी आणला ग बाई आता काय उपयोग आहे रडून सांगा बरं आता असं रडलं काय होणार आहे अवघड तर झालंच बाय नाही आता काय करणार सगळं त्या अवधासामुळे झालंय तुम्ही लक्षच दिलं नाही ना त्याच्यावर कुठं जात आहे कुठं नाही कुशल जाऊ दिलं जिकडे गेलं तिकडं हा कधी विचारपूस केली नवऱ्याची कुठं चाललंय काय चाललंय हा आलो बाहेर चाललं आलो बाहेर चाललो त्याचं वाघ नाही पहिल्यापासून त्याला सारख्या बायाला काय मग बाया लागायची पण तुम्ही मोकळं सोडलं ना मोकळं मोकळं सोडलं नाहीये सर कुठं मग लक्षच दिलं नाही तुम्ही खुशाल जिकड गेला तिकडे माग एखादी बाई माग लागली राहिली ना तर बाईला झोप येत नाही तुम्ही खुशाल झोपा काढित होत्या दुपारच्या काम आवरलं की झोपली बाई काम आवरलं की झोपली बाई आपलं नवरा चालत होत तिकडं रानावर नाही लॉजिंग खोट्यावर पण आता आता उपटला तिचं काय नाही ती दुसरं बाई दुसरं बी माणूस घेईन तिला काय लागत आता नाही करायचं बाई आपलं आपलं आपण बी सावरायचं आता कसं का असं ना आपण माझीवाला आधार आता जिकड पावा तिकडं नीसत सुन वाट सुटलं असं वाटण आता येईन आहे ना, ये ना, ना थोड्या वेळ आता काय करा ऐका त्याचा आता नाव निशान मिटून टाका असं बी ते तुम्ही काही एकमेकांना सगळं नीट बोलत नव्हती तुमचा घण जीव आता त्याच्यामध्ये पण त्याचा जीव नव्हता तुमच्यात त्याचा जीव नव्हता कधी नीट बोलायचे नाही तो मला ती दोन दुनिया नाही तर चार इसून या नवरा लागतो बाय एका असा ना आता अजून तो तुमचं जास्त वय नाही झालं ना मस्त चांगलं दिसत त्या जाऊ दे अरे आता काय तुमच्या संघच घडलं काही आहे सांगा बरं

आ, सावकार आ, सावकार तो त्या आता पुढ पाऊ गुनिर त्या माणसाला सावकार असून तुमच्याकडे बाया कमी मा बक बाया जास्त वाट्या ना आम्ही ढोल चालू करून देतो हे करतो पैसे देतो तू हादर नको बर हो। <laughs> का तू रडू नको आता काही नको आता तो गेलाय त्याच्या वाटाना तो गेलाय सावकार किती नाही म्हणलं नवऱ्याची सर कोणला काय नकोशी वाटतो का कोणला नवरा नवरा पाहिजे त्या जीव घालत पण यायचं तुला सगळं ते करतो जीव आता बाय पूजा मग अरे जीव आता पण आता झालंय सगळं होऊन गेले पण मी ना आधार तुला तुला काय करायचं हे बाय सावकार आधार देणार आहेत का आता मग तिला डोल बर... काढून देणार पैसे मिळून देणार म्हणजे हा हा तुम्ही ते विधवाचे का काम करून देणार ना त्यांचे त्यांना येव शिरटुन तुम्ही ठेवणार नाही डोल मिळणार मग पगार येणार मग ते आई खाणार ना असं आतापर्यंत पूजा गावामध्ये जेवढ्या बाया इधवा झाल्या सगळ्यांचे प्रकरण सावकारांना करून दिले मग झाली का सावकाराच्या गाडीवर बसल्याशिवाय तिचं प्रकरण पासच होत नाही तिची अंगठी काय मी देऊ काय घेऊन जायचं त्यांची अंगठी द्यायचे त्यांचे कागदपत्र करायचे ते काय थोड्या कटपटी आता तुम्ही सरायचे कागदपत्र केले आता यायचे बी कागदपत्र तुम्ही करणार मला माहित झालं म्हणून मी आलो मला काल माहित पडलं होतं मला घरी नव्हते अवघड झालं भाई आता अवघड झाले ना आता सगळं सोडून दे बर का एक्या बाई म्हणून माणूस जायला हा जाऊन त्याचीच का। मी मैत्रीण जगामध्ये ना दे लोकांना नाद नाही का माहिती पण मी म्हणते ना नागाच राखानी ध्यानच नाही दिलं त्या माणसावर ध्यान नाही त्या टायमाला मोकळा मोकळा सोडला आणि म्हणून त्याला हे आणि सांगू का तुला पूजा मग मायाच मैत्रिणींनी माग हात केला सारखा मानावर घेऊन बसायच्या मनात काय नाही यांचं काय चालत म्हणून डोळे पाहिला होते का खाला होते तुला काही दिसत नव्हतं का त्याला ना। दिसल नाही ना ते काय करते मारते भाकर दिली न संत नाही मासारखं बोलू नका तुम्हाला आहे तरी तुमच्या काही एवढ्या गावातले हिद् बाहेर राखोळी घालेली मग तुमची बायको कसारखी चोवीस तास तुमच्या मागे का त्या त्यांना मी पगार कमवून देतो ते पैसे कमवून देते म्हणून माग मागे तुमच्या तो, तोंडातून वास येतोय दडदडीत आम्हाला तुमची भावना कोणची राहते बायांक पाहिजे आम्हाला कळत दडदडीत आम्ही याड्यानी अरे ते बायांक मी जातो का ते माग कागदपत्र घेऊन त्यांना नवरा नाही ना राहत त्याच्यामुळे त्यांची वापदाड पहिला पण राहत म्हणून तुमच्या काही अरे वापच नाही त्यांना मी पगार चालू करतो त्यांना फुकाट पाट तुम्ही काही कष्ट करता का तिला कागदपत्राचं काम करीत बोलू नको पूजा ती सरकारी स्कीम आहे मी तुम्ही काय कष्ट करता का जसं काय सावकार त्यांच्या घरातून देऊ राहिला पेटीतून घरातून आमच्या घरातून डबू जात नाही पण सरकारी येते मदत येते बाई सावकाराला काय भेटत अस दुसरं काय भेटणारे बायाचा आपायचे काम करतो सावकार महात्याच जोडीदारे जोडीदार डाबाई बाई <laughs> दोघ एकाच माळीचे बाई साव, ठकी का, का पहिला सावकार जायचा नंतर सावकाराच्या जाग्या मानवरा जायला लागला ना सावकाराकच का कार की करायचा किचन सावकाराच लपड होत सावकार आरामात बाजूला निघाला मानवऱ्याला तिनं गुंतून दिलं गा गावाला माहिती होत आणि आता डोम कावळ्या माक आला ना बाई त्याला वाटत तात्या निघून गेला मग तात्याची जागा गजरी माला देईन ना पण मी सावकाराव उंगणार नाही ना बाई बाई मा तात्या तात्या इतका चांगला होता बाई पलंग पाहिलं तरी मला ध्यान येत ना बाई सावकाराकडून पाहिलं उद्यानी ते अरे मी तुला पगारही चालू करीन तुला काय पैसे लागन ते देईन सगळं तू ठेपटुन सावकार मला आता वाचता येतं पंचायत समिती मध्ये माय मी जाईन माय माही कागदपत्र पाडणार अरे पण तू आता तू तर गेला का नाही मी तुला ते करतो ना सहकार्य करतो काय गरज तुम्ही काय करायची गरज नाही नवरा असून मी त्याचा विचार नाही केला तर नवरा गेला दुसऱ्या भावाचा काय विचार करा अरे तुला पैसे तुला येते करी मला खैस अरे तुला मदत करतो मी चावकर चावकर आता पाहिलं रगत किती वेळ नाही बंद करू पूजा कसे लोक राहतात या लोक पापी राहते ना त्यात बोकड्या आणि वाज घ्यायला आता तुम्ही यायला जागाच देऊ नका नका यायला तुम्ही शिकेल चौरेल तुम्ही काय अनपड नाहीत सर येत तुम्हाला कोर्टा कच्याल्या त्यापेक्षा स्वतः जाऊन करायचंय बाई हे असे लोक येत्या आणि घरी येऊन काय बाई बोलून जाते हाँ। आता पगारीचाही करीतो दुसराही करीतो चोवीस तासून त्याच माहिती मी त्या बोलतच नाही तर माणूसच बरोबर नाही मी काय म्हणते मी आता जाते मी अर्ध काम तसंच सोडून पळतच आले मी म्हंटल काय झालं काय नाही मला माहित पडलं तसंच आली मी आली हा बर जाऊ का मी आ, आ? का दे हा काय काळजी करू नका मी जाते मधी ना अशा चावणार सावकार सुकाराला उभा नका करू दुर्जाने जाऊ दे तिकडे करू हा जाऊ का मिरच्या वाळ्यात घालले मधी सुकट टाकेले हात देते हो मी जाते आता हा हा गजेचा नवरा अचानक गेलाय तिच्या घरवर जायचंय तर जोडीदार कोण नाही असं हा गांगे वगैरे आहे नाही काय माहिती पैसे बस इकडं ये काय काय करत काय नाही कडी लावली बसला बस काय बस या की इकडं बस नाही बस बस एकटाच आहे घरी तुला काय बाई झालं घरे काय हो बाब काय म्हणायचं गजरीचा नवरा रा तात्या हाँ? वारला म्हण वारला हा तीन ते चार दिवस झाले रे मला पण कोणतरी म्हणलं बरं का वीस पण वाज बसत ना ॲक्सिडेंट झाला म्हणे हा र तर चा, म्हटलं चला जेव्हा जाऊन म्हटलं तिच्या घरवर म्हटलं सातवण करून देते नाही गेलं पाहिजे हा ना माणूस चांगला होता रे नाही चांगला होता बिचारा है ना हा गरीब होत पण बिचार चांगला चांगला होत चांगलं बोलायचं चालायचं चांगलं चा, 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 काय चा, आजार होते काय कळालंच नाही ऍक्सिडेंट झाला मला एवढं कळालं ऍक्सिडेंट हा अरे बापरे पण आता नक्की काय आहे ती काही कळालं नाही हा ना पण आता गरीब जात अवघडच होईल ना मग घरची परिस्थिती पण खराब आहे तिची पण अजून लई दिवस जायचे ना तिची हा मग अर्ध्या जवानी मध्ये गेले बिचारी खरे ते बरंच झालं पण आपला ते माल तरी येऊ लागू आहे बाबूराव काय कस आहे कावळ्यांच्या नजरा आहेत ना तसेच राहते कधी जाऊन चोच मारतोय हा मोठा फॉल्ट आहे नाही तर तिचा नवरा कोणतं सुईच होत आठ आठ दिवस आंघोळ करीत होत हा एवढं मात्र आणि ती आहे ना बुरा डोवास मारायचं ती का त्याला सा व्यवस्थित देत होती हा सोपीड येडच आहे हा बदल तो बदल हा चला मग आता घरात पण कोण नाही मानता आज जाऊ आपण चलता हा चल बा काय चला दोघं सातवण करू मग आता काय हा हा येऊ सातवण करून बिचारीला बरं वाटेल तेवढं जर भेटलो तर आपण पण हा हे ना चला चला चला, चला पण बिचारीचा आहे कसं भविष्य व्हायचं पुढं काय मला पतीला आपण साखर चा पुढे चहा पाऊर नाही घेतली रे जाऊ दे पैसे देऊ बरे आता गावात जावा दुकानात साखर घेऊन या हा हा एक मध्ये अजराबाई काय करते या ना येवराई रे हा बघा काय आता एक म्हटलं आता तिला कोण आहे बोल लागायला आहे की नाही वाईट झालं वाईट बस बस काय करते मध्ये मिरच्या वाळ्यात टाकल्या त्या काय मिरच्या मिरच्या आता एवढ्या तो देठ गेला निघून मिरचीचा बस इथे मिरच्या कपात ह बाबुराव बरोबर की नाही बाबुराव हा माझ्या जे तेच बरोबर तुमचा मित्र निघून गेला ना बाबुराव हे बघ गाजरा आता रडून गाव काही येणार आहे का जीवाचा त्रास करून घेते आता हे बघ काय गोष्टी काय व्हायचंय का आता आता तो आयुष्य मग जायचंय आणि असं रडलं कस हो कसं व्हायचं हो तू परत आजारी पडशी कोण आहे बघायला मग मा। माग पुढं पाहिलं तो आग कोण आहे हा घर खायला उठवत उठेल नक काय करेल खाली झोपत ये त्या पलंगा कनीमे रात्री जर ध्यान आलं पाहिलं <laughs> ता ताच अर्थ मग तात्या तिड झोपेल काय का। <laughs> आताच मला वर बोलीन मगच मला वर बोलीन पण तात्या काय वर बोलवायला ति राहिला नाही ना आता तो वर गेला आता तो डायरेक्ट तुला वर बोलीन पालगाव कसा बोल पालगाव कस काय बोल सांग बर आता एक कर तुला नवरा करून मला बोल तिला वाटलं काय टेन्शन नको हा कर काय वाटतं आता कुठं पाहू तुला आता तो पाहायच्या ठिकाणी गेलाय का तो तो दिसायचं का आता मी आहे तुला काही कमी पडून जाणार नाही तू काळजी करू नको बाई तात्या तात्या तुम्ही निघून गेले तुमचे बाळकाव मित्र गरवर दुख घ्यायला येऊ राहिले ना बाई एक झाला का एक तुमची जागा भरून काढायची म्हणतो ना बाई सावकार येऊन गेला त्याचा सपाटा झाला नाही तर बाबूराव बाऊजी आले ना बाई आणि म्हणत्या कसे मला तात्याच्या जाग्यावर जा मी झोपत जाई ना बाई तुम्ही का आयुष्यभर रांडा पाहता पाहता मला ये दिवस आणले का तात्या गजराबाई ये नवरा काय चांगला नव्हता हे बाग वाईट केलं तर वाईटच होत ठेव हाय बायचा नावाज त्याला हा आणि तू तो काय रडून आता जिरू नको नको बोलायला मला मला रे बाग तो काही नवऱ्या का पाहिलं नाही तू की चांगली राहिली नवऱ्याक नाही पाहिलं तर त्याला कारण तसे त्या सतरा बायांजवळ जायचा थकीक जायचा त्यांच्याक सतरा बाय यायचे आणि हाती कोण आल्यावर मग याला काही गरीबूच काळीत बसू का मी घाबरले बाई म्हणून मी त्याला जवळ येऊन देत नव्हते त्याचे कपडे धुत नव्हते त्याच्या वागण्यामुळे धुत नव्हती बाबर तरी म्हणायचं काय ना आंघोळ करायचं आठवड्या पण लय वास मारायचं आमच्या जेव्हा गुरट वाचायचा बोकड्यावानी मी तर म्हणायचे माय मायच मनाला थोडस वाटायचं त्या ठकीच्या इकडे जातो मग ती काही याला तिडे घरात नाही झोपून ठकीच्या घरात होतो लवस टाकेला नाही नाही तिकडे जायचं पण मग तिच्या शेळ्या बी पाच पन्नास मी म्हणले बाई तिकडं शेळ्या तो, तो संध्याकाळच्या ठेकी गेल्यावर ती त्याला घरात नसल झोपून ते शेळ्यांमध्ये झोप येत असेल जाता जाता मा राजाची टक्के नय आडाळ केली गाई फायदा घ्या तिन बो करून नाही केला मग सांभाळायचा तरी बाई वता नाईना फायदा लोक कुठं लॉजिंगला चालले व ते कुठं नाही लॉजिंगला गाडी खाली गेला ती अशी कुणकून उडून बाजूला पडली जाताच जाता जात म्हणजे दोघं संघ होते का काय आणि तुला कोणा जायचं लॉजिंगला चालले दोघ संघच होते तिला लय मुक्का मारला गेले ती वाचली आणि महाराजांनी खरडून आणला बाबू रबू जगात उलटच घडलं रे थकी एवढ्या हारा मी कमी नाही होती ती मारायला पाहिजे होती ती यम याला नी ठकी जगली का नव्हता भाऊ ती अजून चार दोन आयुष्य देत देव घेड होती पद्धामाने होती याची कशी याची फेड झाली ती अजून आवरलं शेवटचं होत चार दोन जणांचा अजून ती वाटोळ करेल घराचं मग तिची फेड होईल सावकार येऊ लागतो जरा सावध आता सावध नाही त्याला त्याच्यापासून जरा शिव्या दिल्या मी काढून दिला हुस्को लाईन आलाय तो लाईन आलाय बर झालं शिव्या दिले म्हणलं बाई बाबू राव तो कमी तुला मी बायांचा डोल काढून दिला तो आम्ही डोल काढून देतो असं म्हटलं मला तर ते डोल म्हणजे काय तेच कळा पण मी नाही म्हणते तुला नाही आता तो रो रोज तो का आता डोल काढायला हे बाय अगं तुला डोल पाहिजे कळालय का नाही अगं तो पोरं काढून काम करतो इथ बाबा ज्या बाईचा नवरा मिळाला कि तिथं तो गे ना गेला कि ढोल त्याचा तिथं फिक्स झाला त्याच्या नवऱ्याना पाहिलं का इधवा बाईला पोरं काढून द्यायची भले तिचं अप्रोशन नाही का काढला कवाईरा असता सावकर सावकार तुला चांगलं किती सावकार जरी असला तर डोल डोल काढून देतो हिदबा बाईला म्हणजे पोरं काढून देतो ढोल म्हणजे तुमचं बी ऐकण्यात काहीतरी फरक पडला असं भाई मला आम्ही तर बरंच

काय वार जायला होत होत शब्द होत होतो बाबरा पण तिचा नवरा आता चार दिवस झाला मिळाला तुम्ही एवढं लहान होता का आता एवढा लहान होता का बरा नवरा मिळाला टपकला राह तुम्ही आता समजायला लागलं मला ना सावकार पण तसा आणि तुम्ही पण तसा डोमकावड नवरा पाहिजे बाई झाले गाजर बाई पायर चार्ज होतो पायर तब्येत खाली केली का आता लई नवरा होता तेव्हा बी तब्येत होती त्याच्या बरोबर नाही मला कधी कुस्त्या खेळायला इंटरेस्ट वाटला तर आता का वाटणार आता काय करायचं आता काहीच करू नको तुला काही लागलं बघलं तर मला सांग मला फोन कर नंबर आहे माझा हा नाही करतील फोन आता तुम्ही एक काम करा चला जवळ थांबणार आहे नाही चल हा वाला मोबाईल घरात पडेल मोबाईल वरती थकी फोन करीत नाही फेकू दे तो मोबाईल फेकूक पडली का मोबाईल फेकतील अरे थकी सारखी ठकीला आपण जाऊन ना तेवढं नाही जुळायचं का अहो ती त्याच्या गाडीवर बसेल होती मग आता हा जागे ओघे मग का का ती काही झुळकीत सापडली काय त्याच्या काय माहिती ते सोडणार नाही तो तिला मला तकलीफ होणार नाही घरामध्ये एवढी तकलीफ तिला तिकडे होत राहील तुम्हाला सांगते डोक्यावर पडले का काय काय माहिती ती त्या तंद्री त्या फोनवर फोनच करते हाँ ना? हाँ। तो आहे का नाही सांग तो पुढे सांग त्याच्याक फोन दे मला म्हणती तिला सांग नाही वाटत तो गेला म्हणून आपण जाऊन तिला समजू का फोन आला का आमच्या फोन घेऊन आपण जाऊच तिला समजून काल फोन करते मागे नको वर्ष डाऊन माझ्या पाठवतो मी डाबा घेऊन पाठवाचे दाव्याचं काय ठरले जावेला काय मदत लागली ना तर मला सांग करा तुम्ही पैसे काय अडचणाच सांग नाही मला आला तर फोन कांगण्याचा काय तो म्हणे मी येतो आल्यावर दहाव्याच नियोजन हो अरे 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 तो कांगड्या कोर तवाला इच हा तो ठेवल ना का माय कुठे जर हा तो करणार काय तो की येऊ दे की हा तो करणार सगळा खर्च म्हणलोय बाई बरे बाई तसं तुम्हाला विचारलं शिवाय थोडी मी ठरवी हा मी तुम्हालाच विचारीन बाई त्याचं मग काय काय हाय का नाही असं थोडी मग असं काही नाही तोंड जशी तुम्ही मायावर तात्याचे मित्र आहे तसं तो मित्र तुझा खरं तात्या मित्र आहे त्या ठकीच्या अंगात जर तो घुसला बिसला ना रात्रीचा तुला संपून टाकतात काय वाटलं तर फोन करा चल पहिलं चल बाय रस्ते घरामध्ये जाऊन गेला बाय मग कावळे नवरा नसल्यावर बायांचं राखण करायला आणि त्यांना आधार द्यायला मग इथून मागं नवरावा तथा नाही कुणी आधार द्यायला आलं का तुला हे नाही मी देतो ते नाही मी देतो मग सळ काय फक्त मानवऱ्याची होती का यांना काय करावं बाई